महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण नासवून बिघडवून खराब करून आणि त्या राजकारणाला काळं फासण्याचं धोरण आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः अवलंबलं का काय असं वाटायला आता वाव मिळायला लागले बघा ना म्हणजे प्रत्येक वेळेस भारतीय जनता पार्टीचेच आणि त्यातल्या त्यात, त्यात देवेंद्रजींचेच दांड्याचे लांब दांड्याचे चमचे अशी काय गरळ ओळखतात असं काय मुक्ता फळं उदळतात त्यांना भान सुद्धा राहत नाही की आपण ज्यांच्याबद्दल बोललोय जे स्वर्गवासी झालेले त्यांनी आयुष्यामध्ये महाराष्ट्राच्या सामाजिक भौगोलिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये भरीव असं योगदान दिलंय अशा माणसांबद्दल सुद्धा बोलताना यांची जी, जीवाक्षरशा गटारगंगा बनून जाते आता काल गोपीचंद पडळकरांनी शब्द वापरले गोपीचंद पडळकरांनी जरी शब्द वापरले बोलणारे गोपीचंद पडळकर होते मात्र त्याची स्क्रिप्ट त्यांचे शब्द है, है। हे फडणवीसांचे होते असं म्हणायला निश्चित वाव आहे कारण हे तेच गोपीचंद पडळकर आहेत जे म्हणतात की देवेंद्र फडणवीस हे राजकारणातले बाप आहे सगळ्यांचे बाप आहेत मग खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस सांगितल्याशिवाय ते इकडची काळी सुद्धा तिकडे करू न शकणारे देवेंद्र फडणवीसांच्याच सांगण्यावरून बोलत असतील तर देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणाला एक कलंक लावू इच्छित आहे आणि स्वतः कलंक म्हणूनच वावरताय हे आजवर आम्ही बघितलेलं आहे परंतु इतक्याही खालच्या थराला जाऊ नका तुम्हाला राजकारणाच्या नादात स्वतःची प्रतिमा चांगली करण्याच्या नादात दुसऱ्याची प्रतिमा खराब करू इच्छिता हे वर्तन अतिशय चुकीचं आहे दुसऱ्याची रेख पुसून स्वतःची रेख कधीच मोठी होत नसते तुम्ही आधी नियत चांगली ठेवा स्वतःची रेख मोठी करा मग दुसऱ्याची रेष पुसत चला आणि अशी बाजारगुंगी लोक महाराष्ट्रामध्ये तुम्ही पेरत आहात याचा परिणाम तुम्हाला एक दिवस निश्चित भोगावा लागेल तुम्ही लोकनेता नाही तर तुम्ही खऱ्या अर्थानं पेड कार्यकर्त्यांच्या पेडिग्रीच्या कार्यकर्त्यांचा नेता म्हणून खऱ्या अर्थानं पुढे याल यात मला शंका वाटत नाही